नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल चारशे नव्वद पदांची सरकारी परमनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. आता पदं कोणती असणार आहे बघू शकता. कनिष्ठ लेखापाल, स्टाफ नर्स, औषध निर्माता, लिपिक, ड्रायव्हर, कनिष्ठ अभियंता, आया, तंत्रज्ञ यांसारखी महत्त्वाची भरपूर सारी पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात गट क आणि गट ड संवर्गाची ही सरळ सेवा भरती केली जाणार आहे. मात्र यासाठी महाराष्ट्र राज्याचं रहिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान देखील या पदांसाठी गरजेचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत महाराष्ट्रात गट क आणि गट ड संवर्गातील विविध पदांची सरळ सेवा भरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून दहा जून दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहेत. यासाठी मित्रांनो W W W dot K D M C dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. एकूण चारशे नव्वद पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये विविध संवर्गातील विविध पदं जी आहे ती भरली जाणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये निमवैद्यकीय सेवा गट क संवर्गातील फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, health visitor and leprosy technician, मानस उपचार समुपदेशक तर प्रयोगशाळा तंत्रज्ञसारखी पदं जी आहे ती भरली जाणार आहे. या व्यतिरिक्त लेखासेवा संवर्गातील लेखापाल म्हणजेच वरिष्ठ लेखा परीक्षक, अभियांत्रिकी गट क संवर्गातील कनिष्ठ अभियंता, स्थापत्य, विद्युत आणि यांत्रिकी, अग्निशमक सेवा गट क संवर्गातील चालक यंत्रचालक म्हणजेच ड्रायव्हर क्रम ऑपरेटर, अग्निशामक म्हणजेच फायरमन यांसारखी पदं, तर विधी सेवा गट क संवर्गातील कनिष्ठ विधी अधिकारीसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता क्रीडा सेवा, उद्यान सेवा, प्रशासकीय सेवा गट संवर्गातील देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये लिपिक, उद्यान निरीक्षक, क्रीडा पर्यवेक्षक या पदांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त निमवैद्यकीय सेवा गट ड संवर्गातील देखील आया हे पद म्हणजेच फिमेल अटेंडंट हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार जो आहे तो दिला जाणार आहे. प्रत्येक पदाच्या किती वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे तुम्ही बघू शकता. हा पी डी एफ जे आहे मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन देखील या संदर्भाचं संपूर्ण अपडेट जे आहे ते घेऊ शकणार आहे. मित्रांनो, तब्बल चारशे नव्वद पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. आता प्रत्येक पदाबद्दल सविस्तर अपडेट आपण पुढे बघणारच आहोत.
यामध्ये मित्रांनो, अर्ज जो आहे तुम्हाला आजपासून म्हणजेच दहा जून दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, तर तीन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. यामध्ये परीक्षा शुल्क देखील तुम्ही तीन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भरू शकणार आहात. परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला ऑनलाईन प्रवेशपत्र संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकणार आहे किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती देखील तुम्हाला संपर्क साधता येणार आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे फिजिओथेरपिस्ट, दोन जागा भरल्या जाणार आहे. कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि या पदासाठी अडतीस सहाशे ते एक लाख बावीस आठशे इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून एम पी टी एच म्हणजे फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशनची पदवी तुमची झालेली असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे औषध निर्माता, एकूण चौदा जागा भरल्या जाणार आहे. या चौदा जागांचं डिस्ट्रीब्युशन देखील कॅटेगरीनुसार तुम्हाला बघायला मिळणार आहे. अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस आठशे प्रमाणे पगार दिला जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून बी फार्मची पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी मागितलेला आहे. त्यानंतर कुष्ठरोग तंत्रज्ञ दोन जागा भरल्या जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियन अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. स्टाफ नर्सची अठ्ठ्याहत्तर पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. तुम्ही बघू शकता या वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे प्रमाणे पगार तुम्हाला स्टाफ नर्स या पदांसाठी दिला जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून बी एस सी नर्सिंगची पदवी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एच एस सी उत्तीर्ण झालेली आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयातून पदविका घेतलेली आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मात्र यासाठी देखील दोन वर्षाचा अनुभव आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी असणं आवश्यक असणार आहे. क्षकिरण तंत्रज्ञ यासाठी सहा पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठातून भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी आणि तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची रेडिओग्राफी पदविका असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. Health visitor and leprosy technician एक जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी दहावी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे मानस उपचार समुपदेशक, या पदासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी दोन जागा ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमचं क्लिनिकल सायकोलॉजी किंवा एम ए काउन्सिलिंग सायकोलॉजीमधनं पदवी जी आहे ती असणं आवश्यक असणार आहे. दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ही एक जागा असणार आहे. या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र किंवा सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातून विज्ञान पदवी डी एम एल टी उत्तीर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. लेखापाल म्हणजे वरिष्ठ लेखापरीक्षकसारखी सहा पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी वाणिज्य शाखेची पदवी, तीन वर्षाचा अनुभव आणि दोन वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं तुमचं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. पुढचं कनिष्ठ अभियंता स्थापत्य अठ्ठावन्न जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगमधनं पदवी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत बारा जागा, यासाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं पदवी, तर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आठ जागा भरल्या जाणार आहे. यासाठी मेकॅनिकल अभियांत्रिकीमधनं पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर चालक यंत्रचालक बारा जागा भरल्या जाणार आहे. यासाठी मित्रांनो तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन, तीन वर्ष कामाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. मात्र या पदासाठी तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. शारीरिक पात्रता देखील तुमची या पदासाठी चेक केली जाणार आहे. पुढचं जे पद आहे अग्निशामक पद असणार आहे. एकशे अडतीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो यासाठी तुमची दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि शासनाचा सहा महिने कालावधीचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ विधी अधिकारी दोन जागा भरल्या जाणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. क्रीडा पर्यवेक्षक एक जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि पी पी एड तुमचं उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. उद्यान अधीक्षक दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री यांची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे आणि तीन वर्षाचा अनुभव या पदासाठी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो भरपूर सारी पदं भरली जाणार आहे. उद्यान निरीक्षकाची अकरा पदं असणार आहे. लिपिक टंकलेखकाची सर्वाधिक एकशे सोळा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. लेखा लिपिक या पदासाठी सोळा जागा भरल्या जाणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून वाणिज्य शाखेची पदवी आणि दिलेला टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त गट ड स वर्गातील आया हे पद भरलं जाणार आहे. दोन जागा असणार आहे आणि या पदासाठी तुमची फक्त दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, U P I, net बँकिंगसारखे option वापरू शकणार आहात. मित्रांनो अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील लोकांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, अंशकालीन उमेदवारांना देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती दिले जाणार आहे. तसेच अधिकृत डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती देखील तुम्ही या संदर्भाचा अपडेट घेऊ शकणार आहात.
मित्रांनो, आता खाली गेल्यानंतर जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सर्वसाधारण अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. मराठी भाषा तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. तसंच महाराष्ट्र राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट देखील या पदासाठी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. सर्वात प्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. कोणत्या प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. मात्र ऑनलाईन टेस्टमध्ये क्वालिफाय झालेल्या म्हणजे शॉर्टलिस्ट झालेल्या उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यासाठी त्या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला तुमच्या संकेतस्थळावरनं किंवा तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती दिलं जाणार आहे. आता काही जी पदं आहे, जशी अग्निशामक हे पद आहे, या पदांसाठी जी तुमची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे तिचे गुणांकन पद्धत कशी असणार आहे, त्याचे निकष कसे असणार आहे, त्याचे देखील डिटेल तुम्हाला पी डी एफच्या शेवटी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.